हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण एक medical student आहे, मुलगी आहे, तिचा प्रॉब्लेम घेऊ. ती म्हणते तिचा अभ्यासाकडे हल्ली लक्ष लागत नाही. म्हणजे अभ्यासाला ती बसली, पुस्तक उघडून बसली तरी तिला नो डाऊट अक्षरं दिसतात, पण डोक्यात दुसरेच काहीतरी विचार येतात, काहीतरी स्वप्न येतात. अभ्यासात मला कॉन्सन्ट्रेशन करताच येत नाही मॅडम, मला सांगा की कसं कॉन्सन्ट्रेट करू, असं ती विचारतीये. ते बघूया आपण तिला काहीतरी मदत करू शकतो का म्हणून. हे बघा, तुम्ही करत आहात तर डे ड्रीमिंग म्हणतो आपण, म्हणजे दिवसा स्वप्न बघायची. तुमचं डोळे पुस्तकावर आहेत, तुम्हाला अक्षरं दिसतात, पण डोक्यात दुसरेच काहीतरी विचार चाललेले आहेत. नो डाऊट हे डोक्यातले विचार काही कायम वाईट असतात असं नाही आहे, ते आपल्याला पुढची दिशा दाखवतात, पण आपण ती आपली स्वप्न खरी व्हायला, सत्यात उतरायला ॲक्शनची गरज आहे. ओके, तुम्हाला मी अगदी सोपं करून दाखवते. तुम्ही वाचता, तुम्हाला वाटते हा मी उद्या डॉक्टर झाल्यावर मी असं माझं हॉस्पिटल घालणार, असं करणार, असं स्वप्न दिसत असतील. पण तुम्ही ती स्वप्न खरी करायला, डॉक्टर व्हायला आधी तुमची परीक्षा वगैरे पास व्हायला लागते. म्हणजे आत्ता अभ्यास करायला लागते. फक्त अभ्यास आणि पासिंग म्हणत नाही, ज्ञान पण महत्त्वाचं आहे. डॉक्टर झाला की आपल्याला माहीत आहे सगळे डॉक्टरांचे काही दवाखाने चालत नाहीत, काही लोकांचे चालतात. का? त्यांना ज्ञान चांगलं आहे, ते चांगले रीतीनं उपचार करतात. त्यांच्याकडे गेलो की आपण लगेच आपलं काही डिसीज आहे तर बरं होते, म्हणून लोक त्या डॉक्टरकडे गर्दी करतात. ही वस्तुस्थिती आहे. मग आपल्याला असं हे आपलं स्वप्न खरं करायला पाहिजे तर आत्ता आपण काय करायला पाहिजे? आत्ता आपण ज्ञान मिळवणेकडे जायला पाहिजे. हां, तर ज्ञान मिळालं नाही, ती डिग्री मिळाली नाही की काही उपयोग होत नाही. त्यामुळे ॲक्शन खूप खूप महत्त्वाचं आहे.
आणि एक तुम्हाला मी सांगू, मनात स्वप्न बघून मनात तुम्ही छान जेवलात की पोट भरते का? नाही ना, नाही. स्वप्नात जेवलात तरी त्यांना खरं खरं पोट भरत नाही. खरं पोट भरायला ॲक्च्युअल ॲक्शन लागते, तिथे स्वयंपाक व्हावा लागतो, अन्न खरोखर खायला लागते. इन the same way नुसती स्वप्न बघून आपलं पोट भरणार नाही, ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि हे सगळं करताना काय असते, आपलं सबकॉन्शियस माइंड कायम क्रियाशील असते. आता तुम्ही मेडिकलच्या विद्यार्थिनी म्हटल्यावर मला काही ह्याच्याविषयी मी काही जादा बोलत नाही आहे. हां, आणि हल्ली बरेच लोकांचं काय झाले, मल्टीटास्किंग म्हणतात. असं करू नका. One work at a time. नाही ते आपण कित्येक वेळा बघतो, लोक बघा जेवताना सुद्धा कोण TV बघते, कोण मोबाईल घेऊन बसते. हां, त्यांचं लक्ष असते का जेवणाकडे? नाही. जेवणाचा आस्वाद घेऊ शकतात का ते? नाही. ते मोबाईल बघत जेवले की जेवण झाल्यावर विचारते ना काय भाजी होती आज म्हणून, त्याच्याकडे सुद्धा लक्ष नसते. त्यामुळे असं करायचं नाही. माइंडफुलनेस असायला पाहिजे. जे काम आपण करतो तिथे आपलं देह आणि मन हे दोन्ही केंद्रीकृत व्हायला पाहिजे. फोकस करणं म्हणजे काय, दोन्ही तुमचं मन पण पाहिजे तिथे, देह पण पाहिजे तिथे. नुसतं देह तिथे असून मन कुठेतरी असून उपयोगाचं नाही. त्यामुळे हे माइंडफुलनेस राहायला शिका. देह आणि मन दोन्ही एकाच ठिकाणी पाहिजे आणि एकदा एक काम करताना एकच काम करा. मल्टीटास्किंग म्हणतात, मला तरी नाही जमत, काही लोकांना जमत असेल पण जास्त लोकांना हे मल्टीटास्किंग जमत नाही. आपण एक काम करताना तर आपण मनापासून केलेलं कायम चांगलं असते. आणि ह्याचेपेक्षाही खूप चांगलं म्हणजे वर्तमानात जगायला शिका. Live in the present. प्रेझेंटमध्ये जगणं, प्रेझेंटमध्ये राहणं म्हणजे काय आहे, आपण आत्ता आहे तर जगायचं. मी वरचंवर तुम्हाला सांगत असते, घडून गेलेला कॅन्सल चेक काही उपयोगाचं नाही. भविष्य प्रॉमिसरी नोट, आता काही खात्री देता येत नाही त्याची. आत्ता आपण जगतो हे आपलं वर्तमान आहे, हे आपलं प्रेझेंट आहे, हे खरं आहे, ह्याचा आपण पूर्ण उपभोग घ्यायला पाहिजे.
आता तुम्हाला हे कसं साध्य करायचं ते मी सांगते. मी आमच्या पद्धतीनं सांगते, तुमच्या मेडिकल पद्धतीत असला की तुम्हाला आणि जास्त पद्धती माहीत असतील. एक म्हणजे तुम्ही ब्रीदिंगवर कॉन्सन्ट्रेशन करायला शिका. आपण ब्रीदिंगवर कॉन्सन्ट्रेशन केलं की काय होते, आपला कंप्लीट कॉन्सन्ट्रेशन, फोकस हे खूप इन्क्रीज होते. रोज एक 5 मिनिटापासून चालू करा. 5 मिनटं फक्त ब्रीदिंगवर कॉन्सन्ट्रेशन करायचं, दुसरं काही मनात आणायचं नाही. मनाला आपण आपले ताब्यात ठेवायला पाहिजे. मन इकडे तिकडे गेलं की काही आपण काम केलं तरी तर व्यवस्थित होत नाही. तुम्ही एकात कुठल्याही एकात काम करताना इन जनरल पण विचार करा होते. आपण सपोज चपात्या करतो, पोळ्या, फक्त ते पोळ्यांकडे लक्ष द्या. पोळी कशी छान होते बघा. तर पोळ्या करताना आणि काहीतरी विचार करत पोळ्या केल्या की तेवढ्या चांगल्या होत नाही. त्यामुळे कुठलंही आपण काम करताना फक्त ते कामावरच लक्ष द्यायचं. हे तुम्ही प्रयत्न करा. ह्याला ब्रीदिंगचं प्रॅक्टिस करा, living in the present practice करा, हेतनं हे शक्य होते. आणि मी म्हटल्यासारखं स्वप्नात जेवलं की आपलं पोट भरत नाही, हे आठवण ठेवून घ्या. हे लाईफ आपलं हे रिअल लाईफ आहे, हे आपल्याला खरोखर जगायला लागते आणि प्रेझेंटमध्येच राहावं लागते. प्रेझेंटमध्ये राहिलं नाही ते काही उपयोग नाही. घडून गेलेल्या गोष्टी घडून गेल्यात, त्याच्याबद्दल आज आता आम्ही काही विचार केला तर मी असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं, उपयोग आहे का? नाही. उद्याचं सुद्धा स्वप्न बघण्यात काही उपयोग नाही. आज आता आपण आजचं काम व्यवस्थित केलं की उद्या आपलं चांगलं होणारच. आज आता तुम्ही मन लावून तुमचं मेडिकलचा अभ्यास केलात, तुम्हाला ज्ञान आपोआप मिळणार. उद्या तुम्ही दवाखाना घातलात, चालवताना तुम्हाला ज्ञान असल्यामुळे तुम्ही दवाखाना अगदी उत्तमरित्या चालवू शकता. म्हणजे आजचे प्रेझेंटवर आपण लक्ष दिलं की आपलं उद्या फ्युचर आपोआप चांगलं होते. त्यामुळे फ्युचरचा आपण विचार करायलाच नको. हे बघा, पास्टचा विचार करून उपयोगाचं नाही, म्हणून तो उपयोग त्याच्यावर काही विचार करायचा नाही. फक्त प्रेझेंटवर कॉन्सन्ट्रेशन करा. तुम्ही प्रेझेंटवर आज जे काम करता तर पूर्ण मन लावून फोकसनं, कॉन्सन्ट्रेशननं केलात का नाही, उद्या तुमचं चांगलंच होणार आहे. आज केलेलं काम हे उद्याला तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळणार आहे. त्यामुळे उद्याचा विचार करूच नका तुम्ही. तुम्ही फक्त आजचा विचार करायचा आणि करत असलेलं काम पूर्ण कॉन्सन्ट्रेशन करायचं. फोकस, कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी मेडिटेशन करा हवं ते. इवन जरा प्रेझेंटमध्ये राहायला शिका. ब्रिदिंगवर कॉन्सन्ट्रेशन करा. डोळे मिटून हवं ते 1 to 100 म्हणा. दुसरं काही तुम्ही 1 म्हणताना फक्त 1 दिसायला पाहिजे तुमच्या डोळेसमोर. 2 म्हणालात की फक्त 2चा आकडा, बाकी काही नाही आहे. एवढं तुम्ही तुमचे मनाला कंट्रोलमध्ये ठेवा, आपोआप सगळं होते. अभ्यास छान होते तुमचे पुढचे आयुष्यासाठी पण. Wish you all the best. Have a good day.